सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन म्हणजेच आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज ज्यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखतो, ज्यांनी आर बी आयची स्थापना केली, ज्यांनी समाजात समानतेची मांडणी केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक असं व्यक्तिमत्व ज्याचं आजही कोलंबिया विद्यापीठात शतकातील सर्वात हुशार विद्यार्थी म्हणून नोंद आहे. असा हुशार विद्यार्थी भारताला लाभला, भारताचे कायदे पंडित म्हणतो आपण त्यांना. बाबासाहेब आंबेडकर हे कोण होते आपल्याला सांगायची गरज नाही. ते न्यायशास्त्रज्ञ होते, ते कायदे पंडित होते, ते अर्थशास्त्रज्ञ होते, ते तत्वज्ञ होते. तर थोडक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं काय, म्हणजे आजही अशी समाजामध्ये लोक आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ॲक्सेप्ट करत नाही. का तर ते एका विशिष्ट जातीचे आहेत, ते दलित समाजाचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर फक्त दलित समाजाचा विचार केला असता ना, तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची जी राज्यघटना लिहिली त्या राज्यघटनेमध्ये फक्त दलित समाजासाठी आरक्षण लागू केलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण भारतीयांचा विचार केला होता, भारतातील प्रत्येक नागरिकाचा विचार केला होता, भारतातील प्रत्येक समाजाचा, जातीचा, धर्माचा विचार केला होता त्या माणसाने. त्यांनी कोणत्याही एका जातीसाठी, एकाही धर्मासाठी काम केलेलं नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. त्यांनी जे राज्यघटना लिहिली, जी भारताची राज्यघटना त्यांनी लिहिली, ती राज्यघटना त्यांनी शिवरायांचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून लिहिली. मग तुम्ही जर भारतीय राज्यघटनेला चॅलेंज करत असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जर प्रश्न उभे करत असाल, याचाच अर्थ तुम्ही शिवरायांच्या स्वराज्यावर पण प्रश्न उभे करताय. तुम्ही याचाच अर्थ सरळ सरळ शिवरायांवर प्रश्न उभे करताय. त्या माणसानं स्वतःच्या भाषणात सांगितलंय की मी जी राज्यघटना लिहिली, मी शिवरायांचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवून लिहिली. हा, काळाप्रमाणे परिस्थितीप्रमाणे ते थोडे थोडे बदल करून त्यांनी ती राज्यघटना त्यांनी ती राज्यघटना अंमलात आणली. मग विचार करा, जर आपण त्या माणसाला जर एका समाजापुरतं, एका जातीपुरतं जर मर्यादित ठेवत असेल, तर हा त्या माणसाच्या महानतेचा अपमान आहे. एवढा हुशार व्यक्ती जर भारताला लाभलाय तर आपल्याला त्या माणसाचा गौरव असावा, आपल्याला त्या माणसाचा अभिमान असावा, गर्व असावा त्या माणसाचा. एवढा जिद्दीनं पेटलेला माणूस भारताला भेटला होता की ज्यांनी भारतातील माणसाला स्वातंत्र्य दिलं. प्रत्येक गोष्टीचा बारकाईनं विचार करायला पाहिजे आपण. त्या माणसाकडे कितीतरी डिग्र्या होत्या, आपण एका डिग्रीत खुश असणारे माणसं आहे. त्यांचं निधन झालं एकोणीसशे छप्पनला. त्यांनी भारताला राज्यघटना दिली एकोणीसशे पन्नासला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारताची राज्यघटना लागू करण्यात आली होती. एकोणीसशे छप्पनला त्यांचा मृत्यू आहे. उरलेल्या चार वर्षात त्यांनी जे धर्मभेदी आहे, जे धर्मकांड करणारे लोक आहे, यांच्या विरुद्ध आंदोलनं करून शेवटी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म का स्वीकारला? कारण त्यांनी त्यांच्या जन्मापासून त्यांच्या जन्मापासून तर त्यांच्या शेवटच्या काही पाच वर्षापर्यंत हेच बघितलं की भारतातून जात पात धर्मभेद काही जाता जात नव्हता. याच्यावरती काहीतरी उपाय म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म का स्वीकारला याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलंय. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर कोणत्या एका विशिष्ट जातीचे, एकाच्या धर्माचे असणारे म्हणणारे जे लोक आहेत ना, त्यांनी कधीच बाबासाहेब आंबेडकरांना मानलेलं नाहीये, त्यांनी कधीच बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेलं नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत नाही ना, मग तो कोणत्याही समाजाचा व्यक्ती असू दे, त्यांनी आज आपल्या घरात शिकणारी जी महिला आहे, आपल्या घरात शिकणारी जी आपली बहीण आहे, आपली आई आहे, आपली बायको आहे, हिच्याकडे बघायचं. जे हिंदू कोड बिल त्यांनी लिहून ठेवलंय ना, आणि ज्या हिंदू कोड बिलामध्ये त्यांनी भारतीय महिलांना जे स्वातंत्र्य दिलंय ना, ही त्या बाबासाहेबांची देण आहे. जातीत जातीत वाटून घेतलंय महापुरुषांना. बाबासाहेब आंबेडकर राजकारणी होते. राजकारणी असताना ते एकोणावीसशे सदोतीस ते एकोणावीसशे बेचाळीस मुंबई विधानसभेचे सदस्य होते आणि विरोधी पक्ष नेते होते. मी जे बोलतो ते फार कमी आणि मी बोलायची पण गरज नाही. तो माणूस कोण आहे हे त्याच्या विरोधातल्या माणसाला सुद्धा, जो माणूस त्यांचा आजही विरोध करतो ना, त्याला सुद्धा माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, म्हणूनच तो त्या माणसाचा विरोध करतोय. तो एवढा ग्रेट माणूस होता ना, दोन हजार बाराला the greatest of Indian म्हणून त्यांची निवड करण्यात आली होती. त्यांनी काय काय कार्य केले ना, हे आपण एका व्हिडिओमध्ये सांगणार ना, पाच मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगूच शकत नाही. त्यांनी दलित समाजाला अंधारातून वरती काढलंय. जो कायमचा अंधार त्यांच्यावरती होता ना, त्यातून त्यांनी त्यांना उजेडात आणलंय. सूर्य मावळला पण आज आमच्या घरातले दिवे पेटून गेला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरतो, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते. त्याच्यामुळं मला आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त एवढंच सांगायचं आहे की शिक्षण घ्या, अभ्यास करा, संविधान वाचा, पुस्तकं वाचा आणि स्वतःचं भविष्य योग्य घडवा. जय भीम.